हे पहा, आपण आता मिरचीचा ठेचा कसा करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आता आपण साहित्य बघून घेऊया. मीठ घेतलं आहे बारीक आपण चवीपुरतं, बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो हा लाल नाही घ्यायचा, हिरवा कच्चा टोमॅटो घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे, लसूण, लसूणच्या 10 ते 12 पाकळ्या घ्यायच्या, त्या पूर्ण सोलून नाही घ्यायच्यात. हिरवी मिरची घेतली आहे 15 ते 20, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. फोडणीसाठी फक्त आपण जिरं, मोहरी आणि हळद हे वापरणार आहोत. आता आपण प्रथम मिरच्या भाजून घेऊया ह्यामध्ये. हे पहा, आपली आता मिरची भाजत आली. आता आपण ह्यामध्येच लसूण टाकून घ्यायचं आहे. आता लसूण पण थोडासा 2 मिनटं परतून घ्यायचा आहे आपण मिरचीमध्येच, पण ह्यात तेल काहीच टाकायचं नाही आहे, हे नुसतं भाजून घ्यायचं आहे आपण कढईमध्ये. हे पहा, आता आपला लसूण पण होत आहे. आता आपण ह्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे पण आपण ह्यामध्येच भाजून घ्यायचे आहे. हे पहा, आपलं आता हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपण आता हे खलबत्त्यात काढून घेतलेले आहे. आता आपण हे व्यवस्थित ह्यामध्ये कुटून घेऊया. आता ह्यात कुटताना तुम्ही मीठ टाकू शकता, कारण मिठाने ते व्यवस्थित बारीक होतं आणि पटदिशी कुटलं जातं. तुम्ही मिक्सरपेक्षा अशा दगडी खलबत्त्यामध्ये जर हा ठेचा केला तर तो खाण्यासाठी एकदम चविष्ट लागतो. हे पहा, हे अशा प्रकारे आपण हे ह्याच्यामध्ये आता खलबत्त्यामध्ये आपण ठेचून घेतलेलं आहे. जास्त बारीक नाही ठेचायचं, असं सोबड-धोबड हे ठेचून घ्यायचं. आता आपण हे परतून घेऊया. एक मोठा चमचा तेल टाकून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा ब्राऊन होसपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. आपला कांदा आता व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आपण आता त्यामध्ये जिरं टाकून घेऊया, थोडी मोहरी टाकून घेऊया, थोडीशी हळद. त्यामध्ये आपण जो हा कच्चा टोमॅटो बारीक कापून चिरून घेतला होता तो टाकून घेऊया, तो परतून घेऊया 2 मिनिटं. आता यामध्ये आपण मीठ आधीच ठेचामध्ये टाकलेले आहे, आता तो ठेचा आपण ह्याच्यात टाकून तो परतून घेऊया. हे पहा, आपण जो हा खलबत्त्यात ठेचा टाकून घेतला होता तो परतून घेऊया आता आपण. आता हा आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. असा ठेचा तुम्ही 8 दिवस ठेवून फ्रीजमध्ये किंवा बाहेर सुद्धा ठेवू शकता अशा वातावरणामध्ये, आणि तो व्यवस्थितही राहतो. आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा खाण्यासाठी आता तयार आहे.